शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट 2025 परीक्षा देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व भावी शिक्षकांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, टेट 2025च्या निकालाविषयी अत्यंत बिग अपडेट मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. या तारखेला लागेल टेटचा निकाल. नेमका कोणत्या तारखेला टेटचा निकाल लागेल हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, टेट परीक्षा ही दिनांक 27 मे ते 30 मे व 2 जून ते 5 जून या दरम्यान दररोज 3 शिफ्टमध्ये घेण्यात आलेली आहे. गेल्या 25 दिवसापासून आपण या निकालाची अगदी आतुरतेने वाट पाहत आहोत. निकालाचे नाव ऐकले तरी मनामध्ये धडधड सुरू होते. कारण ही तसेच आहे मित्रांनो, कारण या निकालावर आपले भवितव्य अवलंबून आहे. जर कधी चांगले मार्क मिळाले तर आपली शिक्षक म्हणून या ठिकाणी निवड होईल, अन्यथा पुन्हा नवीन टेट देण्याची वाट पाहण्याची वेळ येऊ शकते मित्रांनो. पण आता निकालाची तारीख अगदी जवळ आली असून <clears throat> निकालाची तारीख ही म्हणजेच टेट 3 म्हणजे टेट 2025चा निकाल हा 30 जून ते 4 जुलैपर्यंत लागण्याची शक्यता आहे. म्हणजेच पुढील आठवड्यामध्ये 100% आपला टेटचा निकाल लागेल. तरी सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीच्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.